सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
कैलासवासी डॉक्टर भरत कारंडे यांचं स्वप्न साकार, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचं वक्तव्य. डॉक्टर भरत हरिबा कारंडे व त्यांच्या पत्नी डॉक्टर किरण कारंडे या दाम्पत्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी जनसामान्य लोकांच्या सेवेसाठी किरण हॉस्पिटलची उभारणा केली होती. डॉक्टर भरत कारंडे यांचे चिरंजीव डॉक्टर चैतन्य व त्यांच्या पत्नी डॉक्टर प्राजक्ता कारंडे यांनी या किरण हॉस्पिटलच्या वैभवात भर टाकली असून किरण हॉस्पिटलमध्ये हृदयरोग, पॅरालिसिस, मेंदूचे विकार, डायबिटीज, क्षयरोग, थायरॉइड यांसारख्या आजारांवर उपचार केले जाणार आहेत. तर हाडांच्या शस्त्रक्रिया, हार्निया, अपेंडिक्स, मूळव्याध, मूतखडा, पोटातील गाठी तसेच गर्भाशयातील आजारांवर शस्त्रक्रियेची सुविधा या ठिकाणी उपलब्ध केली आहे. Unit pathological digital X-ray, ventilator यांसारख्याही सुविधा रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. डॉक्टर चैतन्य कारंडे हे एमबीबीएस एमडी मेडिसिन असून त्यांच्या पत्नी डॉक्टर प्राजक्ता कारंडे या एमबीबीएस एमडी पॅथॉलॉजी आहेत. डॉक्टर चैतन्य कारंडे यांनी समाजभूषण कैलासवासी डॉक्टर भरत हरिबा कारंडे यांच्या स्वप्नपूर्तीसाठी रुग्णांच्या सेवेसाठी किरण हॉस्पिटलमध्ये या सर्व सेवा नव्याने उपलब्ध केल्यात. नव्याने सुरुवात केलेले आहे. किरण हॉस्पिटलच्या या सर्वच युनिटचे उद्घाटन जिल्हाधिकारी माननीय संतोषजी पाटील यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या निमित्तानं करण्यात आलं. या कार्यक्रमाला निवासी जिल्हाधिकारी Nagesh Patil, doctor Avadhoot Gulavani, doctor Rajendra Bhagwat, doctor B J Katkar, doctor Pravin Jarag, doctor Dagade, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार Vikas Ahir, doctor J T Pol, doctor Sandeep Pol, doctor Bharti Pol, doctor Sajish Shah, doctor Ajay Karne, doctor Dilip Pawar, doctor Arun Patil, doctor Anil Borate, doctor Pradeep Palve, Dahiwadi व म्हसवड येथील वैद्यकीय क्षेत्रांमधील मान्यवर तसेच सिद्धार्थ गुंडगे, नंदकुमार खोत, प्रवीण काकडे साहेब, सुरेंद्र मोरे, नकुसाताई जाधव, प्रदीप जाधव, मारुती गलंडे, पत्रकार लालासाहेब दडस, संचालक यमडी दडस सर, वाघमोडे अण्णा व माण खटाव तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. या नव्याने सुरू होत असलेल्या किरण हॉस्पिटलला महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आमदार जयकुमार गोरे व माजी मंत्री महादेवराव जानकर यांनी शुभेच्छा दिल्या.
आश्चर्य वाटत असेल की एका हॉस्पिटलच्या उद्घाटनाला कलेक्टरला कशाला बोलवलेलं आहे. आता ते कदाचित काही लोकांच्या लक्षात आलेलं असेल. डॉक्टर दगडे सर मला कॉलेजला शिकवायला होते, ते आमचे गुरु आहेत आणि गुरुनी एखाद्या विद्यार्थ्याला किंवा शिष्याला एखादी गोष्ट मागितल्यानंतर आपल्याकडच्या प्रथा परंपरेनुसार त्याला नाही म्हणण्याची काही संधी नसते. त्याच्यामुळे मला सूत्रसंचालकांच्या बोलण्याचा थोडासा उलटा शब्द हे झाला की माझ्यामुळे त्यांचा उद्धार होण्याचा काही प्रश्नच येत नाही. खरं तर गुरुविना कुणाची बाकी प्रगती होणार नाही. हा, तर त्याच्यामुळे डॉक्टर दगडे सरांच्या सारख्या सर्व गुरुजनांच्यामुळे म्हणजे लहानपणापासून आजपर्यंत जे जे मार्गदर्शक मिळालेले आहेत त्यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. त्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्येच आम्ही त्याच्या कृतज्ञ आहोत. आम्ही आज डॉक्टर कारंडे सरांचं एक स्वप्न पूर्ण होत आहे. माझ्या पूर्वी डॉक्टर दगडे सरांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी काही गोष्टी ज्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत की मोठ्या कष्टाने त्यांनी शिक्षण घेतलं डॉक्टर भरत हरिबा कारंडे सरांनी, आणि दहिवडी सारख्या छोट्या गावामध्ये आपल्या समाजाच्या, आपल्या जवळच्या लोकांच्या सेवेमध्ये याच ठिकाणी राहण्याचा निर्णय घेतला आणि आयुष्यभर त्यांनी या ठिकाणच्या लोकांची सेवा केलेली आहे. खरं तर सेवा हा शब्द मोठ्या अर्थाचा शब्द आहे. आपण म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट आहोत आम्ही पण, म्हणजे आम्हीही सेवक आहोत, परंतु आयुष्यामध्ये महत्वाच्या प्रसंगी जो मदतीला येतो तो खरा सेवक आहे. आणि सगळ्यात अडचणीचा काळ जो असतो तो जीवन मरणाचा प्रसंग ज्यावेळेस येतो त्यावेळेस खरा मदतीला येणार असतो तो वैद्यकीय व्यावसायिक किंवा डॉक्टर असतो. म्हणून डॉक्टरला आपण देवरूपामध्ये बघतो. देवा म्हणजे डॉक्टरच्या रूपाने देव धावून आला असं आपण बऱ्याच वेळेस बोली भाषेमध्ये बोलत असतो. ते नुसतं बोलण्यापुरतं मर्यादित नसून ते शब्दशः खरं असतं, कारण जो आजारी माणूस आहे त्यालाच त्याची खरी किंमत कळालेली असते. मला आनंद आहे की आज माझ्या हातून एका चांगल्या वास्तूचं, चांगल्या रुग्णालयाचं उद्घाटन होत आहे. निश्चितपणे हे रुग्णालय इथल्या जनतेच्या सेवेमध्ये रुजू झाल्यामुळे या ठिकाणी ज्या काही आजपर्यंत फॅसिलिटी आहेत त्याच्यामध्ये भर पडणार आहे. निश्चितपणे डॉक्टर कारंडे सरांनी जो काही वैद्यकीय सेवेचा वारसा चैतन्य आणि त्यांच्या कुटुंबाला दिलेला आहे तो निश्चितपणे ते यानंतरही चालू ठेवतील. कुठल्याही प्रकारे रुग्णसेवेमध्ये कमतरता येणार नाही अशी माझी तुमच्याकडे तेवढीच अपेक्षा आहे. आणि किमान दरामध्ये आपण सेवा द्यावी, कारण सगळ्यांना माहिती आहे की कोविडच्या काळामध्ये डॉक्टरांनी किती सेवा केलेली होती, किती लोकांचे प्राण वाचवलेले होते. त्यामुळे तोच वसा आपण पुढेही चालू ठेवावा. निश्चितपणे प्रशासनाकडनं तुम्हाला काहीही मदत लागली तर आम्हा आमची आठवण करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण तुम्ही एक प्रकारे शासनाचंच काम करत असता. शासनाची वैद्यकीय सेवा आहे, परंतु केवळ शासकीय सेवेवर सगळ्यांना अवलंबून राहता येणार नाही.
खाजगी वैद्यकीय सेवकही तेवढेच महत्वाचे आहेत आणि ज्यांच्याकडे अफोर्डेबिलिटी आहे ते आपल्याकडे येतील, सेवा घेतील, तेव्हा कुठं आमच्याकडे राहिलेल्या क्लासला आम्ही सेवा देण्यासाठी पुरे पडू शकू आणि गरज पडेल त्या त्यावेळेस तुम्ही सगळ्यांसाठीच उपलब्ध असताय. आता मी प्रत्येक आहे हेही मला माहित नाही. मी सरांना विनंती करत होतो की अगोदर आतमध्ये बघून येऊ आपण आणि नंतर मला बोलता येईल, परंतु काही हरकत नाही. आज आपण सर्वजण या ठिकाणी डॉक्टर कारंडे यांच्यावर प्रेमाखातर आलेलो आहात, तर हे प्रेम आणि आशीर्वाद डॉक्टर कारंडे यांच्या कुटुंबावर, त्यांच्यावर असंच कायम राहू द्या. चांगल्या वाईट प्रसंगातही त्यांच्या सोबत राहा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. आणि डॉक्टर चैतन्य कारंडे, त्यांच्या मातोश्री, त्यांच्या अर्धांगिनी, सर्वच कारंडे कुटुंबियांना, डॉक्टर दगडे सरांना, सर्वांनाच मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. मला या ठिकाणी निमंत्रित केलं, उद्घाटनाचा सन्मान दिला, माझं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.